नमस्कार. चिंतन, लेखक श्रीकांत मोरे. यातील तेरावा लेख आहे परमेश्वराचे नामस्मरण. तुकाराम महाराजांनी असंही म्हटलं आहे, जे गाती अखंड विठ्ठलाचे गीत, जे गाती अखंड विठ्ठलाचे गीत, त्याचे पायी चित्त ठेवीन मी. जयासी आवडे विठ्ठलाचे नाम, ते माझा परम प्राणसखे. संतांच्या या वचनामध्ये आपण आत्तापर्यंत जे चिंतन आणि चिंता याबाबत विचे विवेचन करीत आहोत तेच दिसून येतं. चिंता हे रागाप्रमाणे असते, जी माणसाला देहभान विसरायला लावते. ज्या चिंतेने माणूस काम क्रोधाला बळी पडतो, मत्सर निर्माण होतो, अशा चिंता परमेश्वराचे गीत गाताना पाण्याची वाफ व्हावी त्याप्रमाणे निघून जातात. परमेश्वराच्या नामामध्ये चिंतेला स्थान नसते. म्हणूनच संत नेहमी म्हणतात, ज्यांचे परमेश्वराशी नाते असते तेच आमचे सगळे सोयरे. ज्यांचे परमेश्वराशी नाते असते तेच आमचे सगळे सोयरे. थोडक्यात सत्संग असला तर त्याच्याशी आपले नाते, माणुसकीचे नाते जुळते. सत्संगांच्या ठिकाणी सत्संग मिळतो तर दुर्जनाला दुर्जनच भेटतो. अंतरी असलेले भाव माणसाच्या नयनात असतात. चांगला भाव असला तरी सारी सृष्टी चांगलीच दिसते, वाईट भाव असला तर सारी सृष्टी वाईटच दिसते. सतत चांगला भाव राहण्यासाठी अखंड परमेश्वराचे नामस्मरण करणे हे संतांनी सांगितले आहे. ना नामस्मरण करीत असताना कर्म करू नका असे मात्र त्यांनी सांगितलेले नाही, तर चांगले कर्म करा ज्यातून परमेश्वराशी अधिक जवळ जाता येईल. आणि जो परमेश्वराचे गीत गातो म्हणजेच त्याच्या नामस्मरणात दंग होतो, तल्लीन होतो, त्याच्या पायावर चित्त म्हणजेच सर्वस्व ठेवायला काहीच वाटत नाही. परमेश्वराच्या नामस्मरणात अंतर्बाह्य एकरूप झालेली व्यक्ती परमेश्वरच असते आणि अशा व्यक्तींना तुकाराम महाराज म्हणतात ते माझे प्राण आहे. माणसाच्या जीवनात संत हेच सांगतात, प्रपंच नीटनेटका करत असताना चिंतनातून प्रत्येक कृती करा, यश निश्चित मिळते. प्रपंच नीटनेटका करत असताना चिंतनातून प्रत्येक कृती करा, यश निश्चित मिळते. चिंता कर्म पार पाडण्यात अडचण निर्माण करतात. ज्यावेळेस जी गोष्ट करायची त्यावेळेस ती न करता चिंता करीत बसल्याने प्रश्नांचा गुंता वाढतो, कदाचित तो अधिकच वाढतो. त्याऐवजी चिंतनातून काय केलं पाहिजे याचं आपल्याला उत्तर मिळतं. चिंतनाचे सखे सोबती म्हणजेच संत विचार होय. गुरुविचार, आईचे विचार, ग्रंथांचे विचार, ध्यानधारणेतून येणारी एकत्वाची प्रचिती होय. चिंतन माणसाला तारते, चिंता माणसाला तळाशी नेऊन ठेवते. जीवनामध्ये म्हणूनच चिंतनाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. सर्व जाती, धर्म, पंथ मानव जातीमध्ये प्राप्त झालेले आहे.
साधी गोष्ट असते. धर्म कोणताही असो, भाषा कोणतीही असो, कर्माचे स्वरूप बदलत नाही. रक्ताचा लाल रंग बदलत नाही. जगातल्या सर्व जाती, धर्म, पंथ ही मानवनिर्मित आहे. म्हणूनच कोणत्याही मानवाचा श्वास हाच त्याचा प्राण असतो. पाणी हे त्याचे जीवन असते. अन्न हे त्याचे यज्ञकर्म असते. चिंतन हे माणसाला चिंतेपासून दूर घेऊन जाते. म्हणूनच माणसाने चिंतनासाठी दिवसातला थोडा तरी वेळ काढला पाहिजे आणि परमेश्वराचं सुद्धा नामस्मरण केलं पाहिजे. धन्यवाद. आपला परिवार Manorama Parivar.